नमस्कार, Nitin Vastr Niketan Tulshibag Pune पुन्हा स्वागत आहे. मकर संक्रांती येत आहे आणि मकर संक्रांत तुम्ही जर ब्लॅकचं कलेक्शन शोधत असाल तर आपल्या Nitin Vastr Niketan खूप छान मस्त आणि एक नंबर कलेक्शन आलेलं आहे. खूप रिच एक नंबर. ह्या साडीमध्ये आपण आहे ना म्हणजे कमीत म्हणजे प्युअर हँडलूम एक्सक्लुझिव्ह कलेक्शन पासून आता ही एक आपण नवीन कमी रेंजमध्ये बनवून घेतलेली पैठणी आहे राजहंस बॉर्डरमध्ये. आता ह्या साडीची एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. ही साडी माझ्याकडे पंचेचाळीस हजारला पण ही बॉर्डर आहे, पस्तीस हजारला पण आहे, अठरा हजारला पण आहे. आणि ही आपण स्पेशली ब्लॅकमध्ये बनवून घेतली राजहंस बॉर्डर. खूप सुंदर व्हरायटी आहे. ज्यांना ऑनलाईन ऑर्डर टाकायची त्यांनी बिनधास्त ऑनलाईन ऑर्डर टाका. मकर संक्रांती स्पेशल राजहंस बॉर्डर पैठणी सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ घातला बघा या पैठणीनी. पूर्ण खोलून दाखवतो तुम्हाला ही साडी. खूप रिच मस्त आणि एक नंबर. आणि मेन म्हणजे ही साडी असणार आहे ब्रँडची साडी, म्हणजे क्वालिटी मध्ये कधीही कॉम्प्रोमाइज नाही अशी साडीचा पॅटर्न असणार आहे राजहंस बॉर्डर पैठणी. खूप सुंदर आहे बघा. पूर्ण व्हिडिओ बघा, मी ड्रेप करून दाखवणार आहे तुम्हाला ही साडी. लक्षात घ्या, ही ड्रेप करून दाखवणार आहे. हा असणार आहे ब्लाऊज, ब्लाऊजला पण बॉर्डर वगैरे पूर्ण साडीचा पॅटर्न आपण स्पेशली ब्लॅक मध्ये बनवून घेतलेला आहे. ज्यांना ज्यांना ऑर्डर टाकायची त्यांनी बिनधास्त ऑर्डर टाका. एक नंबर कलेक्शन आलेला आहे. हे बघा ही साडी तुम्हाला पूर्ण ड्रेप करून दाखवतो. पॉज कर. हे असणार आहे साडीचा ओव्हरऑल लुक. हे बघा, सगळे जण लेडीज ड्रेप करतात पण फर्स्ट टाइम आपण ड्रेप केली. आपण लाजत बिजत नाही, गिरायकाला समाधान करायचं फास एवढंच आपली हे असते, त्यात काही विषय नाही. ओव्हरऑल लुक बघा या साडीचा, पूर्ण साडी दाखवायला. साडीचा लुक आहे बघा एक नंबर असणार आहे. एक नंबर म्हणजे एक नंबर. पूर्ण साडी बघा आणि बसते छान. मेन म्हणजे बसते फार छान आहे, रिच लुक म्हणून आपण ड्रेप करून दाखवली, नाही तर आपण ड्रेप वगैरे ही साडी करून दाखवत नाही. आता या साडी अशी तुम्ही बघितली बघा, पूर्ण किती सुंदर आहे बघा, तुम्हीच बघा. म्हणजे असं काही विषय नाही, तुम्हाला किती छान दिसणार आहे हे एक लक्षात घ्या. ह्या साडीची बिनधास्त सगळ्यांनी ऑर्डर टाकायची आहे. आता साडी तुम्हाला हातावर घेऊन दाखवतो एकदा, हातावर घेऊन, हातावर हाचा लुक, वाव लुक यार, वाव लुक. कशी ड्रेप करता मला माहित नाही म्हणा, पण आपण केली आहे ड्रेप कशी तरी. फक्त कशी दिसते कमेंट करून नक्की सांगायची सगळ्यांनी. हे बघा ही साडी. आता जरा रॅम्प वॉक करतो, जरा रॅम्प वॉक असंच करतात ना सगळेजण. येस, हे बघा ही साडी ओव्हरऑल लुक असणार आहे. खूप सुंदर बसते पण मस्त आहे, दिसायला तर एक नंबर असणारच आहे. मी तर सांगतो प्रत्येकाने ऑर्डर टाका, कारण रिच कलेक्शन आले ब्लॅक मध्ये स्पेशली. हे बघा हे साडी ओव्हरऑल लुक. ही साडी बसणार आहे फक्त आणि फक्त काय प्राइस आहे याची? शिपिंग चार्ज साठ रुपये. प्रत्येकाने ऑर्डर टाका. आपण बनवून घेतलेली साडी आहे. क्वालिटी एकशे एक टक्का नाही, हजार टक्के तुम्हाला आवडणार म्हणजे आवडणार, यात एक टक्का बी डाऊट नाहीये. कारण तुम्हाला मुद्दा म्हणून मी ड्रेप वगैरे करून छान दाखवली ही साडी. बसते मस्त, दिसते फार छान. नऊ एकोणीसशे पंच्याहत्तर, शिपिंग चार्ज साठ. व्हिडिओ एवढा शेअर करा, कारण पहिली वेळेस आपण ड्रेप करून दाखवली साडी, त्याच्यामुळे शेअर करावंच लागते सगळ्यांनी. आणि ज्यांना ज्यांना घ्यायची त्यांनी बिनधास्त ऑर्डर टाका. No colour no design, only one black colour. एकोणीसशे पन्नास, शिपिंग चार्ज साठ. म्हणजे एक नंबर साडी आहे. ऑर्डर घर बसल्या कुठेही असू द्या, मस्त टाकायची. आणि तुम्ही ही साडी मकर संक्रांतीला घ्यायची म्हणजे घ्यायची, विषयच नाहीये. फास्ट ऑर्डर टाका आणि ज्यांना घ्यायची त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा.